अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात की ताई मी खूप दुःखात आहे, मी खूप त्रासात आहे, माझं शारीरिक, मानसिक, आर्थिक माझा त्रास वाढत चालला आहे, मला स्वामी सेवा करू वाटत नाही, मला स्वामींची सेवा कर करताना आळस, झोप, कंटाळा येतो किंवा थोडक्यात काय माझ्याकडनं स्वामी सेवा घडत नाही किंवा माझी माझं मनच सेवेमध्ये लागत नाही, तर अशा वेळेस मी काय करावं? किंवा अगदी तुमच्या आयुष्यात खूप मोठ्या प्रमाणात दुःख चालू आहे आणि नक्कीच जर तुम्हाला यातून मार्ग काढायचा आहे, काही क काय करावं ते कळत नाही आहे, तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ बघा, व्हिडिओ सगळा बघा. सगळ्यात आधी आपलं दुःख, आपल्याला जो काही त्रास होत आहे, आपलं आपले जे काही संकट आहे ते अशा लोकांना सांगायचं की जो आपल्या जवळच आहे. काही लोकांना रडून ऐकायची सवय आहे आणि जगाला हसून सांगायची सुद्धा सवय आहे. आपण एखाद्याला खूप चांगलं समजतो की हा माझा खूप चांगला आहे, पण तो तुमच्याकडनं गोड बोलून बोलून तुमचं सगळं ऐकून घेईल आणि नंतर मग तो ज जगाला सगळं हसून सांगेल. असा व्यक्ती तर आयुष्यात नसलेला बरा. तुम्हाला माहिती का, आपण सगळे स्वामी भक्त, आता स्वामींची असो किंवा कुठल्याही देवाची जेव्हा तुम्ही सेवा करत असता तेव्हा तुमचं मन चांगलं असणं, तुमची कर्म चांगलं असणं खूप महत्त्वाचं आहे. सगळ्यात आधी मनात फार असं येतं की चला आता आपण महाराजांची सेवा करतो, खूप चांगलं होतं, पण पण कधी कधी महाराज प्रचंड परीक्षा बघता, तो खडतर आपला आपला त्रास असतो. बऱ्याच वेळा कमेंट्स की ताई अजून महाराज किती परीक्षा बघ बघणार आहे, मी थकली आहे. सगळ्यात आधी तर आपण जन्माला येतो तर मागची काही ना काही कर्म घेऊन येतो तुमच्या तुमच्यापासून माझ्यापर्यंत. आणि अध्यात्म आपल्याला एक समाधान देण्यासाठी आहे, एक मोक्षाची प्राप्ती देण्यासाठी आहे. पण अर्थात आपण संसारिक माणूस आहोत आणि आपल्याला नेहमी वाटत असतं की आपल्या संसारिक अडचणी कमी व्हावा म्हणून आपण सेवा उपाय करत असतो आणि अर्थात ते करणं काही चुकीचं नाही आहे. पण महाराजांना पण आता समजा कोणाचा वाईट काळ चालू आहे तर रोज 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 महाराजांना तेच असतं की माझं हे करा, माझं ते करा. कधीतरी मला सांगा, तुमच्या घरात जर लहान बाळ आहे आणि जर तो कंटिन्यू तुम्हाला म्हणतोय की मला हेच दे, मला हेच दे, मला हेच दे, त्याने एकदा दोनदा जरी म्हटलं तरी आपली चिडचिड होते. तर महाराज ब्रह्मांड नायक आहे, त्यांना आपल्यासाठी काय चांगलं आहे त्यांना माहिती आहे. रोज रोज तेच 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 सांगण्याला म्हणजे त्यांनाही तो त्रास होणं किंवा त्यांना माहिती तुमच्यासाठी काय चांगलं आहे. नेहमी आपल्याला जे हवं आहे ते मिळावं याच्यासाठी कधी सेवा नाही करायची, जे आपल्यासाठी चांगलं आहे ना ते मिळावं म्हणून सेवा करायची असते. स्वामी सेवा, काही काही लोकांना आहे ना स्वामी सेवेचा अहंकार प्रचंड आहे. काही लोक म्हणतात की आम्ही इतके वर्ष झाले स्वामी सेवेत आहे, तितके वर्ष झाले स्वामी सेवेत आहे, महाराजांना काहीही फरक पडत नाही की तुम्ही किती वर्ष झाले स्वामी सेवेत आहे. महाराजांचं असं आहे की अगदी नव्याने जो स्वामी सेवेत आलेला आहे, अगदी जो नामस्मरण जरी करतो पण त्याचे कर्म चांगले आहे, तर अशाला त्या व्यक्तीला महाराज लवकर पाव पावतात. तुमच्या आणि महाराजांमधले जो काही अंतर आहे ते तुमचे कर्म आहे. जोपर्यंत तुमच्या कर्मातून तुम्हाला मुक्ती मिळत नाही, जोपर्यंत तुमचा वाईट काळ संपत नाही, तोपर्यंत तुम्ही कितीही महाराजांची सेवा करा.
तुम्हाला लवकर अनुभूती येणार नाही. कारण महाराज म्हणायचे की तू कितीही माझ्याजवळ आला तरी तुझ्या कर्माचा भोग तुला भोगावा लागणार आहे. आणि कर्म प्रत्येकाच्या आयुष्यात दुःख आहे, संकट आहे. आणि आजकाल खरं सांगू का, आपण इतके त्रासात आहोत की कधी कधी आपण एखाद्याला आता बऱ्याच वेळा अशी माहिती कळते की ताई आमच्याकडनं याने पैसे घेतले, आम्हाला तोडगे दिले, त्याने पैसे दिले दिले तोडगे दिले. तर मला एक तुम्हाला सांगायचं आहे, ह्या याच्यात बळी जाऊ नका मैत्रिणींनो. खूप काही वस्तू घेतल्या, आता देवघरात प्रचंड वस्तूंचा बाजार मांडला तर लगेच लक्ष्मी प्राप्ती होते असं नाही आहे. तुमचे कर्म, तुमची सेवा, सेवा करूनच तुम्हाला यातून मुक्ती मिळणार आहे. हे धारण करा ते घाला याने काहीही होत नाही. बरेच आहे म्हणजे खूप आता तर तो प्रकार खूप चालला आहे. बऱ्याच गोष्टी कळाल्या आहे की पाच पाच हजार रुपये घेऊन आम्हाला प्रश्न उत्तर म्हणजे आम्हाला मार्ग दाखवला, तोडगे दाखवले, आम्हाला फसवलं. अगदी बरेच मेल पण आलेले आहे. मला एक सांगायचं आहे, तुम्ही तुम्ही तुम्हाला माहिती आहे की कोण काय आहे, कोण कसं आहे. महाराजांकडे तुम्हाला जर अडचण असेल, खूप अडचण आहे तुम्हाला, तुम्ही केंद्रात जा. तुम्ही अगदी तुम्ही कुठल्याही देवाला मानता, तुम्ही चांगल्या गुरुजींकडे जा, जो चांगला आहे, जो तुम्हाला फसवणार नाही अशा गुरुजींकडे जा किंवा तुम्ही केंद्रात जा, तुमचे प्रश्न उत्तर घ्या. तिथे एक रुपया सुद्धा लागत नाही. केंद्रात प्रश्न उत्तर घ्यायला एक रुपया लागत नाही. तुम्हाला जर कोणी असं फसवत असेल तर ते चुकीचं आहे. अगदी तुम्ही दिंडोरीला जरी गेला तरी सुद्धा गुरुमाऊलींच्या सानिध्यात प्रश्न उत्तर होता, दर रविवारी दर गुरुवारी होता, तिथे एक रुपया पण लागत नाही. पण हो, तुम्हाला ज्या काही सेवा दिल्या जातात त्या तुम्हाला करायच्या असतात. सेवेचा कोणीही एक रुपया घेत नाही, हे लक्षात घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सेवा अशा व्यक्तीकडनं घ्यायची असती जो स्वतः सेवा करतो, ज्याला सेवेचा गंध सुद्धा माहिती नाही आहे, ज्याने कधी सेवा पण नाही केली, जो फक्त याचं त्याचं सांगून तुम्हाला जर उपाय तोडगे सांगत असेल तर तो सांगणारा पण त्याच्या त्याच्या मागे सुद्धा एकदम वाईट लागणार आहे. कारण तुम्ही एखाद्याला जेव्हा चांगली सेवा सांगता, जर ती व्यवस्थित सेवा सांगता, तर त्याने जर ती सेवा केली तर थोडंफार त्या सेवेचं पुण्य तुम्हाला मिळत असतं. पण हो, तुमच्याकडनं जर एखादं मार्गदर्शन, एखादं सेवा चुकली, तुम्ही जर एखाद्या चुकीच्या व्यक्तीकडनं ऐकून जर ती तुम्ही सेवा सांगितली तर त्या त्या चुकीच्या सेवेचा सुद्धा त्रास तुम्हाला होतो. म्हणजेच काय, सेवा सांगताना समोरचा व्यक्ती ती सेवा करतो का किंवा तो मार्गदर्शन करणारा करतो का हे बघा. याच्यात अडकू नका. या याच्यात सध्या खूप फसवेगिरी चालू आहे. आता बघा, ते महाराज करता करता करवित आहे, ते बघणारे आहे. पण कुठल्याही सेवेचा महाराजांनी आपल्याला भरपूर दिलेला आहे. आज आपण कुठे होतो, कुठे आलो, तर एखाद्याच्या डोळ्यात तो अहंकार प्रचंड दिसतो. तर मला एक सांगायचं आहे, तुम्ही तुम्हाला ह्या गोष्टी माहिती आहे, थोडंसं म्हणतो ना की स्वतःची काळजी घेणं, ह्या गोष्टीत न अडकणं कोणीही तुम्हाला जर म्हटलं की पैसे देऊन सेवा, तर ते करू नका. बस मला तुम्हाला इतकं सांगायचं आहे, कारण खूप लोक बिचारे अडकलेले आहे, महिला वर्ग जास्त अडकलेला आहे की ताई आमचे पाच हजार, तीन हजार, चार हजार, आता असं तर काही बोलू शकत नाही आपण, पण ठीक आहे चला आता यातून तुम्ही पण बाहेर पडा आणि जर असा जर काही प्रकार घडला असेल तर तुम्ही सुद्धा सावध राहा. असो, तर आता आपण इतके त्रासात असतो, इतके दुःखात असतो, इतके संकटात असतो की आपण ह्या गोष्टी करतोच, आपली इच्छा असो किंवा नसो. घरात दोन हजार असले दे त्यांना, चार हजार असले दे त्यांना, कारण मार्ग निघावा. पण याच्यापेक्षा जर तुम्ही ग्रंथ हातात घेतला, गुरुचरित्र ग्रंथ हातात घेतला, स्वामीचरित्र ग्रंथ हातात घेतला, आयुष्यात दुःख संकट त्रास याचा जो काही फेरा आहे तो कधी संपणार नाहीये. माझे जर कर्मच वाईट असले तर मी तुमच्या समोर कितीही चांगल्यापणाचा आव आणला तरी माझे कर्म मला माहिती आहे आणि माझे कर्म माझं कधी पाठ सोडणार नाही, मला ते भेटायला येणारच आहे. म्हणून तुमचे कर्म चांगले असणं तेवढंच महत्त्वाचं आहे. हे बघा, सगळ्यात आधी तर बऱ्याच लोकांना अजून कुळदेवीच माहिती नाही, कुलदेव आणि कुळदेव आणि कुळदेवी लोकांना माहिती नाही आहे. त्यांची सेवा करणं महत्त्वाचं आहे. पितरांची सेवा ज्या पद्धतीने गुरूंची सेवा करणं महत्त्वाचं आहे, त्याच्यासुद्धा आधी पितरांची सेवा करणं महत्त्वाचं आहे. पितरांच्या स्मरणार्थ तुम्हाला दान धर्म करणं महत्त्वाचं आहे. ज्यांच्यामुळे आपण हे सगळं बघतो त्यांना आपण विसरलो तर कुठेतरी ह्या अडचणी, मानसिक, शारीरिक, आर्थिक कष्ट वाढत राहतात. त्याच्याबरोबर आपला आपली जी ज्या ज्या प्रकारची आपली कुळदेवी आहे, जी आपल्या कुळाचा उद्धार करत असते, रक्षण करत असते, तिची सुद्धा सेवा करणं तेवढंच मह तेवढंच महत्त्वाचं आहे. लोक लोकांना असं वाटतं की आपल्याला आमची कुळदेवीच माहिती नाही आहे किंवा नाही केलं तर काय बिघडतं. ज्यांच्यामुळे हे सगळं आहे त्यांना मानपान देणं, त्यांचं त्यांची पूजा करणं, त्यांची सेवा करणं हे महत्त्वाचं आहे. आधी तर पितरांची सेवा, दुसरं कुळदेव कुळदेवींची सेवा आणि तिसरं महाराजांची सेवा. आपलं दुःख अशा लोकांना सांगा की जे आपलं सांत्वन करतील, जे मार्ग दाखवतील. पण खरं सांगू का, आजकाल असे फार क्वचित लोक आहे. आपले महाराज, मी तुम्हाला सांगते, जेव्हा आर्थिक, शारीरिक, मानसिक कष्ट असलं त्यांच्या जवळ जा, रडा कधी कधी. आणि आपण आपण कधी कधी महाराजांवर खूप रागावतो, मीच का, मलाच इतकं दुःख का, मलाच इतका त्रास इतका त्रास का, मी कधी कोणाचं वाईट केले. पण मी तुम्हाला सांगते की ह्या जन्मात जरी आपण खूप चांगले आहोत, मागच्या जन्मात काय केलं आहे आपल्याला माहिती नाही आणि त्यातून मुक्ती मिळण्यासाठी आपण सेवा करत करतो आहे, अध्यात्मात आलो आहे. महाराजांजवळ जा, रडा, त्यांना सांगा की महाराज मला यातून मार्ग काढा. तुमचं जे काही दुःख आहे, मनात जे काही साचलं आहे ते त्यांच्या समोर व्यक्त व्हा. बघा तुम्हाला किती छान वाटेल. ज्या महाराजांवर तुम्ही चिडता, अगदी पाच मिनिटात तुम्ही त्यांची माफी मागाल की महाराज मला माफ करा, आज मी तुम्हाला खूप बोलले. कारण आपलं मन हलकं होतं आणि मग आपल्याला कळतं की हां आपण काहीतरी चुकीचं बोललोय महाराजांना किंवा रागवलं आहे. तुम्ही मठात, केंद्रात, मंदिरात, अगदी तुम्ही ज्या देवाला मानता त्यांच्या मंदिरात जा, त्यांना सगळं मन मोकळं करा. मन मोकळं करून झालं की स्वामी चरित्र सारामृत हातात घ्या. स्वामी चरित्र सारामृत असा एकमेव ग्रंथ आहे किंवा नामस्मरण की तुम्हाला सगळ्या संकटातून, सगळ्या त्रासातून बाहेर काढेल. तुमच्याकडे पैसे नाही आहे, तुमच्याकडे वेळ नाही आहे, चालता बोलता उठता बसता महाराजांचं नामस्मरण करा. गुरुचरित्र पारायण जेवढं तुम्हाला जास्त करता येईल तेवढं करा. त्याच्याबरोबर स्वामींची सेवा जेवढी जास्त करता येईल तेवढी जा, जा, जास्त करा. पण एकच असतं बऱ्याच वेळा, ताई आम्ही ना एकच संकल्प केलाय पण आम्हाला चार चार वस्तू मागायच्या, मागू का? मला एक सांगा, देव आहे ती आपली कुठे डील नाहीये का मी तुला नारळ खडीसाखर ठेवलं मग तुम्ही मला चार चार वस्तू द्या. नाही, काहीही न मागता मन शांत ठेवून, कितीही अडचणी आहे, दुःख आहे, मी खरंच तुम्हाला सांगते महाराजांच्या कृपेने आधी असं होतं ना की महाराजांकडे एखादी वस्तू मागितली तर महाराज प्रचंड परीक्षा बघायचे. आणि नंतर नंतर ह्या जेव्हा मी घरात आली महाराजांना एकच म्हटली होती की असं काहीतरी करा की मी तुमच्याकडे आयुष्यात कधीच काही मागणार नाही. आणि मी खरं सांगते महाराजांचं माझं इतकं वेगळं नातं आहे टचवूड की मी त्यांच्याकडे कधीच काही माग मागत नाही आणि ते मला कधी काही कमी पडू देत नाही. याचा अर्थ असं नाही की माझं खूप चांगलं आहे आणि खूप एकदम वेल सेटल आहे आणि खूप चांगले वेल सेटल तर आहोत टचवूड महाराजांच्या कृपेने, पण दुःख, संकट, त्रास, आर्थिक, शारीरिक, मानसिक चालूच असतात. पण आता ते काहीच वाटत नाही, कारण महाराजांच्या जवळ आपण जातो आणि काय मागावं त्यांना सगळं माहिती आहे. आजही मठात, केंद्रात, मंदिरात गेल्यावर काही नाही, फक्त जे काही दिलं ते धन्यवाद, कृतज्ञता व्यक्त करावी, कारण आज आपण आहोत, जे काही चांगलं घडत आहे ते सगळं स्वामी कृपेने आहे. आणि मला वाटतं की जेव्हा लोकांशी आपण तुलना करत असतो की हां हां याच्याकडे असं मग माझ्याकडे असं, मला तरी वाटतं की तुमचा स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग किती हाय आहे याच्या पे पेक्षा तुमची क्वालिटी ऑफ लिव्हिंग किती चांगली आहे हे महत्त्वाचं आहे. म्हणजे मी किती ब्रँडेड कपडे घालते, मी किती हे करते, त्याच्यापेक्षा मी माझं आयुष्य किती आनंदात जगते ते मह ते महत्त्वाचं आहे. लाख रुपये पगार असून जर तो दहा तारखेपर्यंत टिकत नाही तर त्या पगाराला काही किंमत नाही. आज वीस वीस हजार रुपये ज्यांना सॅलरी आहे ते बिचारे घर संसार व्यवस्थित चालून आनंदात जगतात. तर ही गोष्ट त्यांच्याकडनं शिकण्यासारखी आहे. आजकाल घडीचा भरोसा नाही आहे, माझं काय तुमचं काय, म्हणून आलेला दिवस सुखकर घालावा आणि महाराजांच्या सेवेत घालावा. तर मला माहिती आहे की हे बोलणं खूप सोपं आहे पण करणं खूप अवघड आहे. पण महाराजांच्या सेवेत जो आला ना त्याला काय मागावं, कसं मागावं, तुम्ही मी मी नेहमी म्हणत असते की तुम्ही काही संकल्पयुक्त पारायण करूच नका. आजही तुम्हाला फायनान्शियल, आर्थिक काय तुम्हाला जो प्रॉब्लेम आहे तुम्ही ते पारायण फक्त करा. महाराज तुम्ही माझ्याकडनं करून घ्या, बस मला काहीही नको. जेव्हा तुम्ही महाराजांकडे काहीच मागत नाही तेव्हा खरंच तुम्हाला महाराजांकडे काही मागायची गरजच पडत नाही. पण आपल्या समस्या खूप असतात. मी असं नाही म्हणत आहे की तुम्ही काही मागूच नका, मागा तुम्ही, तुमची इच्छा असेल तर. पण एकदा एकदा सांगितलं की त्यांना कळतं, पण रोज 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 तेच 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 ताई अडचणी, मला माहिती आहे अडचणी खूप आहे, पण यातून मार्ग सुद्धा महाराज काढणार आहे. थोडा वेळ एखादं करून एखादं काहीतरी केलं की लगेच एकदम असं नाही होत, त्याच्यासाठी वेळ द्यावा लागतो, सेवेसाठी वेळ. आणि महाराजांना तेच पाहिजे की तू माझ्यासाठी किती वेळ देतो, आणि आपल्याला त्याला वेळच नाहीये. असं वाटतं की हे धारण केलं आणि हे घातलं की हे केलं की लगेच नाही होऊ शकत. हे कलियुग आहे. हे लगेच की महाराज तुम्हाला म्हणणार नाही की बघ तुला काय पाहिजे, नाही म्हणणार ते, कारण ह्या गोष्टीला वेळ लागतो. कुठलीही सेवा करत असताना किंवा तुम्ही कुठले पण उपाय करत असताना मनात श्रद्धा असताना त्या सेवेचं अजूनही हे सेवा जर मी केली ताई तर मला हे मिळेल का, मग अशा वेळेस मी त्यांना सांगते की बायांनो तुम्ही सेवाच करू नका, कारण तुम्हाला जर हा प्रथम प्रश्न आहे, मी जर असं असं केलं तर मला हे मिळेल का, आपण डील करतो का भगवंताशी, आपण व्यवहार करणारे आपण इतके मोठे नाही, आपण खूप लहान आहेत, कदाचित आपली तेवढी पात्रता पण नाही आहे. फक्त महाराजांची सेवा किंवा कुठल्याही देवाचं नामस्मरण, मनन, चिंतन आणि काहीही न मागता संसारिक अडचणी चालूच असणार आहे, ज्या मरेपर्यंत असणार आहे. माणूस कधीही समाधानी नाही आहे. पण यातून बाहेर पडून महाराजांची उपासना करणं, त्यांच्या सानिध्यात रा राहणं आणि कुठल्याही गो गोष्टीला बळी पडू नका. तुम्हाला आजकाल बरेच लोक काय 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 सांगतील, बळी पडू नका. तुम्ही महाराजांची सेवा किंवा अगदी तुम्ही साईबाबा असो, द दत्त महाराज असो, गणपती बाप्पा असो, तुम्ही प्रामाणिकपणे तुमची सेवा आणि आणि प्रामाणिकपणे तुमचे कर्म जर चांगले असले तर नक्कीच तुम्हाला प्रत्येक संकटातून तुमचे देव, ज्या देवाला तुम्ही मानता ते तुम्हाला यातून बाहेर काढतीलच. फक्त श्रद्धा असणं मनात खूप महत्त्वाचं आहे. तर चला आजच्या साठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.